शनिवारी सकाळीच तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्याला कुडासे भोमवाडीत भलमोठं भगदाड पडलंय आणि एकच हाहाकार उडालाय. पाणी रस्त्यावर आल्यानं नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं, तर लाखो लिटर पाणी शेतात घुसलंय. मात्र याचा सर्वाधिक फटका बसेल तो गोव्याला. गोव्याला होणारा पाणी पुरवठा बंद करण्यात आलाय. पाहुयात नेमकी आता काय परिस्थिती आहे या कालव्याची. तिलारी कालवा फुटण्याचे प्रकार काही केल्यात थांबेनासे झाले. आभाळ फाटलं तर ठिगळं कुठं लावायची अशीच अवस्था तिलारीच्या कालव्यांची. शनिवारी सकाळीच तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्याला कुडासे भोमवाडीत भलमोठं भगदाड पडलं. लाखो लिटर पाणी या भगदाडानं बाहेर पडून तेथील शेती बागायतीत घुसलंय. तर कुडासे रस्त्याला सुद्धा कालव्याच्या पाण्यानं नदीचं रूप मिळालं. दरम्यान ही घटना समजताच तिलारी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन कालव्याचं पाणी तात्काळ बंद केलंय. यानंतर कालव्याची आणि नुकसानीची पाहणी केली. या ठिकाणी तात्काळ उपाययोजना करून कालव्याचं काम करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी जाधव यांनी दिली आहे.
पाहिजे होतं काम चांगलं करायला पाहिजे होतं ना.
टाकायला पाहिजे ना तुम्ही.
नाही नाही, अहो एक दिवसात कसं आहे, पुढं पाणी सोड, पिण्याचं पाणी बंद झाल्यामुळं ना.
गेले कामं गेल्या वर्षी झालीच नाही, या रूटला झालीच ना कामं.
साहेब, मी काय म्हणतो, ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी पण सगळे कामं केलेले आहेत तुम्ही.
अरे करत नाही तिथे करा
तुम्ही कशाला कॉन्ट्रॅक्टर आणि सगळ्यांच्या तुमच्या संगनमताने सगळा विषय होता. आज तुम्हाला इरिगेशनची कामं दाखवतो, सगळी कामं बोगस आहेत.
आणि निवांत तुम्ही बघताय आता इथे कसा फुटणार तो.
हा, याच्यावर काय उपाययोजना करणार तुम्ही आता? रस्त्यावरून लहान मुलं जात आहेत, सगळी जात आहेत, कोण वाहून गेलं, जबाबदारी तुम्ही घेणार का इरिगेशन वाले?
कुडासे भोमवाडी इथं गतवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करून बांधणी केलेल्या ठिकाणी कालव्याचं काम करण्यात आलं होतं आणि एक वर्ष पूर्ण होण्याअगोदरच हा कालवा फुटण्याची घटना शनिवारी घडली. यावरून युवासेना तालुका प्रमुख मदन राणे यांनी तिलारी प्रकल्पाचे कालवे दर्जाहीन असल्याचं म्हटलंय.
तिलारी पाटबंधाऱ्याचा जो प्रकल्प आहे हा डावा कालवा जो आहे आज या ठिकाणी भगदाड त्याला पडलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्णपणे हे जे पाणी आहे हे मोरीच्या खालून पूर्णपणे या ठिकाणी शेतामध्ये गेलेलं आहे. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झालेले आहे आणि हे तालुक्यातली दरवर्षीच हे कॅनल अशा प्रकारे फुटतात. गेल्या गतवर्षीच या ठिकाणी या कॅनलमध्ये प्लास्टिक ताडपत्री घालून किंवा अन्य हे करून या ठेकेदारांनी हे करोडो रुपयांचे काम केले होते. आपल्यासोबत मदन राणे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे कशा प्रकारे हे लोकांचं नुकसान होतं आणि कशा प्रकारे पाटबंधारे विभाग ठेकेदारांना पाठीशी घालते, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आत्ता जी घटना घडली, सदरची घटना, ज्या कालवा आपला कुडासे भोमवाडीतील कालवा फुटलेला आहे, हा कालवा एक वर्षापूर्वी फक्त इथे मलमपट्टी केलेली आहे. ज्या ठिकाणी गरज आहे, आता हे जे कालवा फुटलेला आहे ह्या ठिकाणी गरज होती, या ठिकाणी काम न करता अशी कामं कॉन्ट्रॅक्टरला, ठेकेदारांना सोयीस्कर वाटतील अशा ठिकाणी अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांच्या संगनमताने नवीन नवीन टेंडर ओपन केलेले आहेत आणि हजारो कोटींचा या तिलारी इरिगेशनच्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आज हा कालवा इथून फुटल्यानंतर कितीतरी तासानंतर इथे अधिकारी इकडे आलेले आहेत, पण त्याच्यावरती आता उपाययोजना, कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे. असे हे खालती मेन रोडवरती जे आपला जो भेडशी कुडासे जो रोड आहे त्या मेन रोडवरती या कालव्याचं पाणी सगळं गेलेलं आहे आणि त्या कालव्याच्या पाण्यातून जर कोण जरी वाहून गेलं असतं, कुठली तरी जीवितहानी झाली असती, तर याची जबाबदारी हे इरिगेशनचे अधिकारी घेतले असते काय, असा आमचा यांना सवाल आहे. तसेच आम्ही या शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून या तिलारी इरिगेशनचा सगळ्यात मोठ्यात मोठा भ्रष्टाचार लवकरच आम्ही त्यांचा बाहेर काढू असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार करून कालवे प्रकल्पांची वाट लावली आहे. येणाऱ्या काळात या सर्व कालव्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट होण्यासाठी आवाज उठवू असा इशारा संजय गवस यांनी दिलाय.
आता आपण बघता डावा कालवा नंबर 13. एकंदर परिस्थिती पाहिल्यानंतर या तिळाई प्रकल्पाची अत्यंत धोकादायक परिस्थिती या कॅनलची आहे. गेले अनेक वर्ष असे प्रकार 2-3 वेळा घडलेले आहेत. आता हा जो कॅनल आहे तो संपूर्णपणे कॅनलची परिस्थिती बघितल्यानंतर असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा अशी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आज हा सकाळी कॅनल फुटलेला होता आणि जर रात्री हा कॅनल फुटला असता तर मोठी दुर्घटना झाली असती. संपूर्ण गावामध्ये हे रस्त्या रस्त्यावर पाणी गेलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे करोडो रुपये खर्च करून तिळाई पाटबंधारे प्रकल्प आणि गोवा आणि महाराष्ट्राच्या अखत्यारीतला हा प्रकल्प आहे. गोव्यातील जर परिस्थिती बघितली तर गोव्यामध्ये चांगल्या प्रकारच्या दर्जाचे कॅनल सुरू केलेले आहे, कॅनलचे मजबूतीकरण केलेलं आहे. परंतु या आपल्या सावंतवाडी जलसंपदा विभागाच्या वतीने ही जे कामं केली जाते ते अत्यंत निकृष्ट दर्जाची केली जाते आणि यामुळे अशा प्रकारच्या घटना घडतात. येणाऱ्या काळात याविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने संपूर्णपणे या कॅनलचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यासाठी मागणी केली जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यांच्या कारभाराविरुद्ध आवाज उठवला जाणार आहे. या जा प्रकार आहे या ठिकाणी कार्यकारी अभियंता जाधव साहेब आहेत, त्यांचे शाखा अभियंता आहेत, त्यांच्या नजरेत आम्ही आणून दिलेला आहे. येणाऱ्या काळात जर असा हा प्रकार घडला तर पुन्हा आपण या संपूर्णपणे या कारभाराविरुद्ध आवाज उठवणार आहोत.
तिलारी कालव्याचं रिनोव्हेशन करण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे भविष्यात पूर्ण कालवा व्यवस्थित होणार, तसेच आता नुकसान झालेल्यांना भरपाई देऊ असं आश्वासन कार्यकारी अभियंता जाधव यांनी दिलंय.
तिलारी डावा कालव्याच्या किलोमीटर 13मध्ये भरावामध्ये थोडीशी म्हणजे पायपिंग होऊन पाणी सुरू झालेलं आहे आणि IP साईडला म्हणजे आपण जे निरीक्षणपथ म्हणतो त्या साईडला पाण्यानं माती वाहून गेलेली आहे आणि थोडंसं भगदाड पडलेलं आहे. तर आता पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, जवळजवळ 80% पाणी कमी झालं. पाणी पूर्ण कमी व्हायला एक अर्धा एक तास लागेल असं दिसतं. पाणी पूर्ण कमी झालं की आम्ही जे काही भगदाड आहे ते पूर्ण मातीनं भरून घेऊन त्याच्यावर म्हणजे थोडंसं त्याचं ऑब्झर्वेशन करावं लागेल की कुठंपर्यंत ते झालेलं आहे, तर ते पूर्ण रिपेअर करायची कारवाई करण्यात येईल. त्याला आवश्यकता पडलं तर कॉन्क्रिटिंग करण्यात येईल. काही चिरेसुद्धा त्यामध्ये टाकून जर आपल्याला लवकर होत असेल तर ते मजबूतीकरण होऊन जाईल चिरे टाकले तर त्यामध्ये. तर या पद्धतीने ते शक्यतो जितक्या लवकर आपल्याला करता येईल तेवढं करू. गोव्याचं पाणी याच्यामुळे थांबतंय, तर त्यामुळे त्यांची थोडी घाई असणार आहे, तर जितक्या लवकर करता येईल तेवढं आपण उपाययोजना करू त्यावर. सुरू आहे. आपलं हे तिलारी कालव्याचं रिनोव्हेशनसुद्धा आपलं करण्याचं नियोजन आहे. त्याचे सगळे अंदाजपत्रकंसुद्धा तयार झालेले आहेत. तर ते सुद्धा काम आमचं अंदाजपत्रक मंजुरीनंतर पूर्ण कालव्याचं रिनोव्हेशन करण्यात येणार आहे. त्यामुळं आता ह्या थोड्या आता रिनोव्हेशनची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे जेणेकरून पूर्ण कालवाच व्यवस्थित होऊन जाईल आपलं जर रिनोव्हेशन आपण केलं तर. त्यामुळं आणि दुसरं असं आहे की नागरिकांचं जे काही कोणाचं जर काही नुकसान झालं असेल यामध्ये तर थोडंसं आम्ही तहसीलदारांना कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यांचे तलाठी आणखी कृषी अधिकारी हे लोक स्पॉटवर आल्यानंतर जर पंचनाम्याचे आहे त्याचं पंचनामा करून आपण रेकॉर्ड तरी तयार करून ठेवू. नुकसान भरपाईची प्रक्रिया ही नंतर इनिशिएट करू. नागरिकांनी काही आणि या काही घाबरून जाऊ नये, आम्ही आहोत साईटवर, त्याप्रमाणे व्यवस्थित सगळे आम्ही कार्यवाही करू त्याच्यावर.
दरम्यान गोव्याला जाणाऱ्या डाव्या कालव्याला भगदाड पडल्यानं महिनाभर कालव्याचं पाणी बंद राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोव्याला जाणारं पाणी बंद राहिलं तर येथील गोवा परवरी, बारदेश आणि MIDCमध्ये लोकांच्या पिण्याच्या पाण्याचे हाल होणार आहे, अशी माहिती गोवा प्रकल्पाचे अधिकारी आनंद पंचवाडकर यांनी दिली. त्यांनी घटनास्थळी पाहणी करून तसा अहवाल गोवा सरकारला देणार असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र 30 ते 40 वर्षांपूर्वी बांधलेल्या कालव्यांचं नूतनीकरण हीच काळाची गरज आहे, नाहीतर यापेक्षा भयंकर परिस्थिती ओढवण्याची भीती आहे. लव परब, kokansad live, Dodamarg. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.